लहान मुलींसाठी पण अशा बॅग आहेत, किती मस्त आहेत बघा. ज्या लहान मुलं असे बाहेर वगैरे नेण्यासाठी मस्त आहेत. तसेच यांच्याकडे असे छोट्या टिफिन बॉक्स नेण्यासाठी पण ऑफिसला बॅग आहेत. ह्या बघा, हे कुठेही ट्रॅव्हलिंगला वगैरे नेण्यासाठी मस्त आहे. याच्यामध्ये तुम्ही बॅगमध्ये तुम्ही वॉलेट, मोबाईल वगैरे ठेवू शकता. बघा याच्यामध्ये कसे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे, मस्त मस्त. हे बघा, हे बघा किती बॅग आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या हँडबॅग, ज्या महिला ऑफिसला वगैरे नेऊ शकतात किंवा डेली यूजसाठी वापरू शकतात. हे वॉलेट बघा किती मस्त आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्ही पैसे वगैरे ठेवू शकता. हे तुम्हाला दीडशे रुपयांनी मिळेल. त्याकडे लहान मुलांचे पण नर्सरीमध्ये जाणाऱ्या मुलांच्या अशा स्कूल बॅग आहेत. हे बघा किती मस्त मस्त स्कूल बॅग आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त बॅग आहेत. या थ्री इन वन आहेत बॅग, ज्या महिला हँडबॅग म्हणून पण यूज करू शकतात, बॅग म्हणून पण यूज करू शकतात. किती मस्त मस्त बॅग आहे त्यांच्याकडे. हे बघा, आणि वेगवेगळे कलर आहेत, एक नंबर कलर आहेत. हे बघा, हाही बघा कलर किती मस्त वाटतोय. ही पण बॅग बघा किती मस्त वाटते ही बघा. बॉयज आणि गर्ल्ससाठी दोन्हीसाठी उपलब्ध आहेत. हे बघा वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा, ही बॅग बघा किती मस्त वाटते. याच्यामध्ये आतमध्ये अशी लाइटिंग वगैरे आहे. ही बघा, ही थ्री स्टँडर्ड किंवा चार स्टँडर्डच्या मुलं ही यूज करू शकतात बॅग. मस्त आहे एकदम. वरती अशी स्पायडरमॅन वगैरे आहे, बघा किती मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. आता तर तुम्हाला माहिती आहे की थोड्याच दिवसात आता शाळा चालू होतील, तर लहान मुलांच्या शाळेच्या बॅग तसेच महिलांसाठी बॅग, सर्व प्रकारच्या बॅग यांच्याकडे होलसेल रेटने मिळतात. त्या बॅग कुठे होलसेल रेटने मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे या आज बघण्यासाठी आपण दादर वेस्टला आलेलो आहे. तर मग चला बघूया कुठल्या शॉपमध्ये बॅग स्वस्त दरात मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या शॉप जर जवळ यायचं असेल ना तर तुम्ही इथे बघू शकता, हे दादर वेस्ट रेल्वे स्टेशन आहे आणि ही आहे ना ही विसावाची गल्ली आहे आणि ह्या साईडला ना फ्रूट मार्केट आहे. तिथून तुम्ही सरळ दोन मिनिटाच्या वॉकेबल अंतरावर आलात ना की समोर एक चिंतामणी स्टोअर आहे, त्याच्याबरोबर समोरच हे रॉयल बॅग म्हणून शॉप आहे, ज्यांच्याकडे तुम्हाला होलसेल आणि रिटेल रेटने तुम्हाला सगळ्या प्रकारच्या बॅग्स तुम्हाला स्वस्त दरात मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या बॅग आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला इथे बाहेरच बघायला मिळतील. बघा किती प्रकारच्या स्कूल बॅग आहेत, लहान मुलांसाठी बॅग आहेत, तसेच महिलांसाठी सुद्धा बॅग इथे आहेत. हे बघा किती मस्त मस्त बॅग आहेत. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या बॅग अजून आहेत त्या बघायला मिळेल. इथे बघा लहान मुलींसाठी पण अशा बॅग आहेत, किती मस्त आहेत बघा. ज्या लहान मुलं असे बाहेर वगैरे नेण्यासाठी मस्त आहेत. तसेच यांच्याकडे असे छोट्या टिफिन बॉक्स नेण्यासाठी पण ऑफिसला बॅग आहेत. ह्या बघा, ह्या जर तुम्ही बॅग घेतला तर ह्या तुम्हाला दीडशे रुपयाने मिळतील आणि ह्यातल्या कुठलाही तुम्ही बॅग घ्या, ह्या तुम्हाला दोनशे रुपयाने मिळतील. बघा किती मस्त मस्त बॅग आहेत, जे असं बाहेर वगैरे नेण्यासाठी लहान मुलांना मस्त आहेत. तुम्हाला टिफिन बॉक्स जे आहेत, ज्या बॅग आहेत टिफिन बॉक्स ठेवायच्या, ह्या तुम्हाला दीडशे आणि दोनशेची रेंज आहे. छोट्या साईजमध्ये घेतल्या तर दीडशे रुपयाला मिळतील आणि मोठ्या साईजमध्ये घेतला तर तुम्हाला दोनशे रुपयाला मिळतील. बघा किती मस्त मस्त बॅग आहेत. हे तुम्ही फेनी बॅग पण बघू शकता, हे दीडशे रुपयाला तुम्हाला मिळतील. बघा किती मस्त आहे. हे कुठेही ट्रॅव्हलिंगला वगैरे नेण्यासाठी मस्त आहे. याच्यामध्ये तुम्ही बॅगमध्ये तुम्ही वॉलेट, मोबाईल वगैरे ठेवू शकता. बघा याच्यामध्ये कसे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे, मस्त मस्त. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त कलर आहेत. तसंच महिलांसाठी बघू शकता किती प्रकारच्या वेगवेगळ्या हँडबॅग आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा किती बॅग आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या हँडबॅग, ज्या महिला ऑफिसला वगैरे नेऊ शकतात किंवा डेली यूजसाठी वापरू शकतात.
ये आप कोई भी लेंगे टू फिफ्टी का आएगा.
ही तुम्ही कुठलीही बॅग घ्या, तुम्हाला अडीचशे रुपयाने मिळेल. बघा किती मस्त मस्त बॅग आहेत. हे बघा,
ये तीनशे पन्नास वाल्या ही लाईन.
आणि ह्यामधली घेतली ती एक कुठलीही घ्या, ही साडेतीनशे रुपयाने मिळेल तुम्हाला. टू फिफ्टीमध्ये रेंज बघा किती आहे यांच्याकडे. मस्त मस्त बॅग आहेत या. ह्या बघा, आणि ह्या जर घेतल्या तर साडेतीनशे रुपयाने मिळतील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल. ह्या पण बघू शकता किती मस्त आहेत. ह्या अडीचशे रुपयाने आहेत बॅग, एकदम मस्त आहेत. कलर पण वेगवेगळे आहेत. तसेच तुम्हाला बघायला मिळेल इथे महिलांसाठी असे छोटे छोटे वॉलेट सुद्धा आहेत. हे बघा, ज्याच्यामध्ये पैसे वगैरे ठेवू शकतो. हे कुठलेही घ्या, तुम्हाला शंभर रुपयाने मिळेल. त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज जर घेतली तर ही दीडशे रुपयाने आहेत. बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा, हे वॉलेट बघा किती मस्त आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्ही पैसे वगैरे ठेवू शकता. हे तुम्हाला दीडशे रुपयाने मिळेल. बघा किती मस्त आहे. याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर आहेत त्यांच्याकडे. टनमध्ये पण तुम्हाला हँडबॅग बघायला मिळतील. बघा याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे कुठलेही घ्या, दीडशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ही पण बघा किती मस्त आहे. ही पण बघा किती मस्त वाटते. ही कुठलीही घ्या, तुम्हाला दीडशे रुपयाने मिळेल. आणि जर ह्या हँडबॅग जर तुम्ही घेतल्यात तर हे तुम्हाला अडीचशे रुपयाने मिळतील. बघा किती मस्त मस्त आहेत हँडबॅग. हे बघा, ही पण बघा, ही पण बघा. याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, त्यांच्याकडे लहान मुलांचे पण नर्सरीमध्ये जाणाऱ्या मुलांच्या अशा स्कूल बॅग आहेत. ह्या बघा किती मस्त मस्त स्कूल बॅग आहे त्यांच्याकडे. ह्या बघा, ही बघा, ही पण बघा किती मस्त वाटते. फुलपाखरूची अशी बॅग आहे. वेगवेगळ्या अशा बॅग आहेत. ह्या बघा, जी नर्सरीची मुलं शाळेमध्ये ह्या बॅग घेऊन जाऊ शकतात. बघा किती मस्त मस्त बॅग आहे.
वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशा बॅग आहेत त्यांच्याकडे. या कुठल्याही बॅग घ्या, तुम्हाला साडेतीनशे रुपयाने मिळतील. बघा किती मस्त मस्त बॅग आहेत लहान मुलांच्या. ह्या बघा, जी नर्सरीची मुलं शाळेमध्ये घेऊन जाऊ शकतात. ही पण बघा, ही पण साडेतीनशे रुपयाला आहे, स्पायडरमॅनची आहे मुलांसाठी. आणि ह्या साईडची कुठलीही तुम्ही बॅग घ्या, तुम्हाला तीनशे रुपयाने मिळेल. ही बघा, मस्त मस्त अशा बॅग आहेत त्यांच्याकडे, ज्या लहान मुलं स्कूलमध्ये घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला बघायला मिळतील बघा किती मस्त मस्त अशा बॅग्स आहेत, ज्या महिला ऑफिससाठी यूज करू शकतात. हे बघा किती मस्त मस्त बॅग आहेत. या थ्री इन वन आहेत बॅग, ज्या महिला हँडबॅग म्हणून पण यूज करू शकतात, बॅग म्हणून पण यूज करू शकतात.
ये टू इन वन है, backpack, hand sling bag, backpack use कर सकते हैं आप. और ये इसके ऊपर वाला थ्री इन वन है,
हम्म काय प्राइस आहे यांची?
Six fifty five.
कुठली पण घेतली साडेसातशे रुपयाला ही.
इसलिए हाँ, ये थ्री इन वन है, backpack, sling bag, hand bag तीनों कैरी कर सकते हैं.
हे कुठलीही घ्या तुम्ही, साडेसातशे रुपयाने मिळेल. बघा किती मस्त मस्त बॅग आहेत. ही ऑल सीझन तुम्ही यूज करू शकता. एकदम मस्त बॅग आहेत या. हे बघा, ज्या महिला हँडबॅग किंवा अशी बॅग म्हणून सुद्धा यूज करू शकतात. तसेच यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा हँडबॅग पण आहेत. हे बघा, साईज प्रमाणे आहेत, छोट्यापासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे हँडबॅग मिळतील तुम्हाला. हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा मोठी साईज पण आहे. काय प्राइस आहे यांची? हे तुम्हाला साडेसहाशे रुपयापासून तुम्हाला तीन हजारापर्यंत ह्या बॅग मिळतील. बघा किती मस्त मस्त बॅग आहेत आणि किती व्हरायटी आहे बॅगमध्ये यांच्याकडे. बॅग बघा किती मस्त आहेत हँडबॅग, ज्या महिला ऑफिसला किंवा डेली यूजसाठी पण वापरू शकता. यांच्याकडे साडेसहाशे रुपयापासून तीन हजार रुपयापर्यंत तुम्हाला ह्या बॅग मिळतील. बघू शकता किती मस्त मस्त बॅग आहे त्यांच्याकडे. हे बघा, आणि वेगवेगळे कलर आहेत, एक नंबर कलर आहेत. हे बघा, हाही बघा कलर किती मस्त वाटतोय. हा कलर बघा किती मस्त आहे. आणि बॅग पण बघा आतून वेगवेगळे असे भरपूर कप्पे आहेत त्याच्यामध्ये. हे बघा बॅग बघा किती मस्त आहे. आतमध्ये पण कप्पे बघा, जागा बघा केवढी मोठी आहे. ह्याच्या हे ऑफिसला वगैरे नेण्यासाठी मस्त आहे,
स्लिंग कैरी का भी ऑप्शन है इसमें.
मस्त मस्त आहे बॅग बघा. यांच्याकडे बॅगमध्ये बघा किती व्हरायटी आहे. हे बघा साडेसातशे रुपयापासून यांच्याकडे बॅग ची सुरुवात आहे. इकडे स्टार्टिंग प्राइस साडेसातशे रुपये आहे. हे बघा किती मस्त मस्त आहे. छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला इथे लेडीज बॅग मिळतील. मध्ये बॅग आहेत बघा यांच्याकडे. तसेच यांच्याकडे इम्पोर्टेड क्वालिटीच्या पण यांच्याकडे तुम्हाला बॅग बघायला मिळतील. ह्या बघा ग्लॅमर वेगवेगळ्या कंपनीच्या आहे, ट्रायपॅन लेदर, वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीच्या तुम्हाला यांच्याकडे बॅग बघायला मिळतील. ह्या बघा किती मस्त मस्त बॅग आहेत आणि कलर पण एक नंबर आहेत. हे बघा, हाही बघा कलर किती मस्त वाटतोय. ही बॅग बघा किती मस्त आहे. ही बघा, ही एकदम मस्त बॅग वाटते ब्राऊन कलरची. ही ग्लॅमर कंपनीची बॅग आहे. ह्या सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या बॅग आहेत. ह्या तुम्हाला अठराशे रुपयापासून मिळतील. हे बघा किती मस्त मस्त बॅग आहेत त्यांच्याकडे. लहान मुलांना शाळेत नेण्यासाठी पण अशा मस्त मस्त बॅग आहेत त्यांच्याकडे. ह्या बघा, ही बघा, यांच्याकडे अजून व्हरायटी आहे स्कूल बॅगमध्ये सुद्धा. ही पण बॅग बघा किती मस्त वाटते. ही बघा, मस्त अशी डिझायनिंग आहे याच्यावर मारिओची. ही बघा, ही पाच ते आठ वर्षाची मुलं ही बॅग यूज करू शकतात. काय प्राइस आहे याची? साडेआठशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ही बघा, मस्त बॅग आहे. अशी चित्र आहेत वरती मारिओची वगैरे. यांच्याकडे जे स्कूल बॅग आहेत त्या पाचशे रुपयापासून तुम्हाला यांच्याकडे मिळतील. बघा किती मस्त मस्त स्कूल बॅग आहेत. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे स्कूल बॅगच्या बॅगमध्ये पण. मिळेल बघा, लहान मुलांचे स्कूल बॅग आहेत इथे, जे ज्युनियरपासून nursery, junior K G, senior K जीची मुलं ह्या स्कूल बॅग वापरू शकता. बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे. बॉयज आणि गर्ल्ससाठी दोन्हीसाठी उपलब्ध आहेत. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत यांच्याकडे. हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा, ही बघा, ही बघा,
इधर वीडियो निकाल लो मत फेंकना, सब दिखेगा फिर. हाँ, इधर इधर निकालो.
इथे बघा किती व्हरायटी आहे. बघा, हे बघा, हे बघा, ही पण बॅग बघा किती मस्त वाटते. ही बघा किती मस्त वाटते.
हाँ, इधर निकाल निकाल के दिखा दो. हाँ, बघा इकडे पण आहे.
ही पण बघायला मिळेल तुम्हाला. ही बघा किती मस्त आहे. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये अशा लहान मुलांच्या स्कूल बॅग आहेत. ह्या बघा, ही पण बघा किती मस्त वाटते. एक नंबर वाटते बॅग. हे मुलींसाठी पण अशी मस्त बॅग आहे.
ही बघा मोठी बॅग बघा.
बार्बीच्या बॅग आहेत. ह्या बघा, ही पण बॅग बघा किती मस्त वाटते. स्पायडरमॅनची बॅग आहे. हे बघा किती मस्त मस्त आहे.
शे नऊशे.
हे सहाशे रुपयापासून तुम्हाला यांच्याकडे बॅग मिळतील. ह्या बघा, मस्त बॅग आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे बॅगची.
तो उसमें लाइटिंग वाला भी
बॅगला जर काय प्रॉब्लेम वगैरे झाला तर तीन महिन्याची वॉरंटी आहे त्यांची, ते तुम्हाला जर चेंज करून वगैरे देतील.
ये पण बघा.
ही पण बॅग बघा किती मस्त आहे. ही बघा, आतमध्ये अशी लाइटिंग वगैरे आहे बॅगमध्ये. ही किती वर्षाच्या मुलांची बॅग आहे? ही बॅग बघा किती मस्त वाटते. याच्यामध्ये आतमध्ये अशी लाइटिंग वगैरे आहे. ही बघा, ही थ्री स्टँडर्ड किंवा चार स्टँडर्डच्या मुलं ही यूज करू शकतात बॅग. मस्त आहे एकदम. वरती अशी स्पायडरमॅन वगैरे आहे. बघा किती मस्त आहे. ही बॅग तुम्हाला आठशे रुपयाला मिळेल. बघा मस्त आहे एकदम बॅग.
एक नंबर वाटते बॅग आणि आतमध्ये लाइटिंग वगैरे पण आहे बॅगमध्ये. ह्या स्कूल बॅग आहेत, ह्या ज्युनियर के जीपासून तुम्हाला सिक्स स्टँडर्डपर्यंत तुम्हाला यांच्याकडे बॅग मिळून जातील. बघा किती मस्त आहेत, ते पण रिझनेबल रेटमध्ये. खूप व्हरायटीमध्ये यांच्याकडे बॅग आहेत. इकडे ऑफिस यूजसाठी ज्या बॅग लागतात किंवा कॉलेजला ज्या यूज होतात बॅग, त्यासुद्धा यांच्याकडे मिळतील. बघा किती व्हरायटी आहे त्याच्यामध्ये सुद्धा. हे बघा किती प्रकारच्या वेगवेगळ्या बॅग आहेत यांच्याकडे आणि कलर पण एक नंबर आहेत, जे ऑफिससाठी सुद्धा यूज करू शकतात किंवा कॉलेजला या बॅग नेऊ शकता. बघा मस्त आहेत. या बॅग तुम्हाला सहाशे रुपयापासून मिळतील यांच्याकडे. सहाशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे यांच्याकडे. हे बघा किती मस्त मस्त बॅग आहेत. तसेच लेडीजसाठी पण अशा बॅग आहेत यांच्याकडे, ज्या कॉलेजसाठी किंवा डेली यूजसाठी पण ह्या वापरू शकता किंवा ऑफिससाठी पण वापरू शकता. बघा किती मस्त मस्त बॅग बॅग आहे त्यांच्याकडे. या बघा ती वेगवेगळी व्हरायटी आहे बघा बॅगमध्ये. साडेसहाशे रुपयापासून ह्या बॅग स्टार्ट आहेत. बघा किती मस्त आहेत, ज्या लेडीज वापरू शकतात. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये बॅग्स तुम्हाला बघायला मिळतील. बघा यांच्या एकाच शॉपमध्ये किती प्रकारच्या बॅग आहेत बघा. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारच्या बॅग तुम्हाला यांच्याकडे मिळतील. व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही होलसेल रेटने सप्लाय करू शकता का?
हो जाएगा, हो जाएगा, होलसेल में मिल जाएगा अपने को. क्वान्टिटी रहेगी तो ऑफकोर्स मिल जाएगा. रेट रिजनेबल लगा के दे देंगे अपने को, जो भी रहेगा होलसेल में.
मित्रांनो, जर तुम्हाला व्यवसाय जर करायचा असेल तर ते होलसेल रेटने पण तुम्हाला माल सप्लाय करू शकतात आणि त्याचा रेट ते वेगळा तुम्हाला देतील, पण त्याच्यासाठी तुम्हाला क्वांटिटी जास्त घ्यावी लागेल. मित्रांनो, जर तुम्हाला व्यवसायासाठी यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी यांचं नाव, नंबर आणि ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही यांच्यासाठी जरूर संपर्क करा. यांच्याकडे खूप होलसेल रेटने तुम्हाला सर्व प्रकारच्या बॅग्स इथे मिळतील. यांच्या एकाच शॉपमध्ये बघायला मिळेल किती प्रकारच्या बॅग आहेत त्यांच्याकडे. यांच्याकडे छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारच्या बॅग, प्रीमियम क्वालिटीच्या bag, school bag, short bag, hand bag, tiffin box, college bag तुम्हाला बघायला मिळतील, ज्या यांच्याकडे शंभर रुपयापासून सुरू आहे रेंज. बॅगमध्ये किती व्हरायटी आहे यांच्याकडे हे बघा. एका शॉपमध्ये बॅग बघा किती मिळतील तुम्हाला, वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा, ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला बॅग बघायला मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.